विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ सहा हद्दीतील त्रेपन्न आरोपी हद्दपार. विधानसभा निवडणूक शांततापूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी परिमंडळ सहा अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारे, वारंवार गुन्हे करून सार्वजनिक सुरक्षितता धोक्यात आणणारे गुन्हेगार तसेच अवैध धंदे व बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या एकूण त्रेपन्न सराईत गुन्हेगारांना आचारसंहिता लागू झाल्यापासून हद्दपार करण्यात आलाय. परिमंडळ सहा अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी पोलीस ठाणे अभिलेखावरील आरोपितांचा हद्दपारीचा प्रस्ताव परिमंडळ सहा कार्यालयात सादर केला होता. पोलीस उपायुक्त परिमंडळ सहा मुंबई यांनी सुनावणी अंती महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पंचावन्न अन्वये चेंबूर पोलीस ठाणेमधील रितेश प्रभाकर भारसाखळे उर्फ रित्या, मोहम्मद फरीद आलिम शेख, मानखुर्द पोलीस ठाण्यामधील मोहम्मद दाजीम मलावर शेख, साबी अली इसरार अहमद शेख, आरसीएफ पोलीस ठाणेमधील मुख्तार अब्दुल रशीद शेख, शफीक उर्फ अंजी मोहम्मद अली शेख, मनीष उर्फ मन्या शंकर चौधरी, तौफिक मोहम्मद अली शेख, विशाल सत्यजित रडिये, सलमान मोहम्मदया खान, रफिक मोहम्मद अली शेख, शुभम जॉन नाडर, सनी बुद्धी परिहार, टिळकनगर पोलीस ठाण्यामधील शफीक अहमद अब्दुल अजीम मंसुरी, आसिफ अब्दुल शेख, मोहम्मद उमर सय्यद अली खान, अतिकुर रहमान इरफान चौधरी या टोळी प्रमुख आणि टोळी सदस्य अशा सतरा आरोपींना हद्दपार केलंय. तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन्न अन्वये चेंबूर पोलीस ठाणे हद्दीतील साहिल सुनील निकम, शंकर यशवंत वैदघाटे, गोवंडी पोलीस ठाणे हद्दीतील योगेश सूर्यकांत कदम, हितेश अमर अजई, अमोल रमेश हातपले, नेहरूनगर पोलीस ठाणे हद्दीतील मनीवेल उर्फ मनीराजू हरिजन, चुनाभट्टी पोलीस ठाणे हद्दीतील सिद्धेश विजय गोफाळे, सागर मधुकर मोरे, शुभम बाळू शेलार, ट्रॉम्बे पोलीस ठाणे हद्दीतील फारुख शेख उर्फ मन्नान शेख, आनंद वसंत कांबळे, मानखुर्द पोलीस ठाणे हद्दीतील विजय बाला देवेंदर उर्फ कौडर, दशरथ प्रकाश धुनगाव, रमजान मोहम्मद इसराक अली चौधरी, उजेफा उर्फ बादशाह मोहम्मद सरवर शेख, मैनुद्दीन मुनीर अहमद खान, आरसीएफ पोलीस ठाणे हद्दीतील जाफर जमील अहमद खान उर्फ अण्णा, साहिल शाहिद खान, देवनार पोलीस ठाणे हद्दीतील संतोष संजय अहिरे, जावेद इक्बाल हुसेन सय्यद उर्फ सोनू, शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील मोहम्मद आझाद उर्फ अज्जू नासिर रेहमत शेख, शाहनवाज मोहम्मद शफी, मोमीन उर्फ साबू, मोहम्मद गुलाम वारिस साहिद खान उर्फ गुंडा, रियाजुद्दीन नवाजुद्दीन शेख उर्फ काजू, मोहम्मद जुबेर मोहम्मद झहीर शेख उर्फ जुब्बो, अब्दुल रशीद अब्दुल रशीद शेख, अब्दुल झहीर अब्दुल हकीम चौधरी खान उर्फ गुड्डू, आसिफ हनीफ अन्सारी उर्फ पाया, अहमद अली अजगर अली शेख, टिळकनगर पोलीस ठाणे हद्दीतील मणिकंदन हनुमंत आवळे, खंडू नवनीत कांबळे, अजय विजय मेहता, परवेज अब्दुल समद शेख असे एकूण तीस सराईत गुन्हेगार हद्दपार केलेत. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सत्तावन्न अन्वये शिक्षा भोगून आलेल्या सेतुपती शक्तिकुमार, मोहम्मद राशीद उर्फ सलमान उर्फ छोटू शकील अहमद, अरुण रमेश राऊत अशा तीन सराईत गुन्हेगारांनाही हद्दपार केलंय. सदर कामगिरी बृहन्मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, विशेष पोलीस आयुक्त बृहन्मुंबई देवेन भारती, पोलीस आयुक्त कायदा व सुव्यवस्था सत्यनारायण चौधरी, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ सहा मुंबईचे पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी केली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.